हाय मैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता बघा, माझं सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. कपडे धुतले, परत समीर शाळेत गेला होता, त्याला पण घेऊन आली शाळेतून आणि त्याला जेवायला दिलं आणि मी पण जेवण करते आता. तर मी जेवण काय, सकाळी त्याला डब्याला पोहे दिले होते आणि रात्री खिचडी बनवली होती, ती उरलेली होती थोडीशी, तर ती खाल्ली दोन मोठ्या मुलांनी आणि पोहे बनवले होते ती खाल्ले. आणि रात्री एक बाजरीची भाकर बनवली होती, तर त्याच्यातली अर्धी मी रात्री खाल्ली आणि अर्धी उरलेली होती, तर मग तीच खाणार आहे आता. तर थोडं टेन्शनमध्ये आहे, त्याच्यामुळं मग मी स्वयंपाकच नाही बनवला. स्वयंपाक बनवायला मूडच नव्हता माझा, कारण की मी म्हणजे कोणाला तरी पैसे मागितले, आता ते नाव पण नाही घेऊशी वाटत मला. पैसे मागितले तर ते डायरेक्ट म्हणजे 50 रुपये दिले तर दिले, अशा अंगावर फेकून दिले आणि म्हणे जाय मर म्हणे. म्हणून मग थोडं असं म्हणजे थोडं नाही, खूप जास्त टेन्शनमध्ये होती, म्हणून मग त्याच्यामुळं मी काय स्वयंपाक वगैरे केला नाही. तर चला मी बघा आता जेवण करते थोडंसं, कारण किती काय झालं तर शेवटी हे पोट आहे, पोट नाही हे होत, म्हणजे दम नाही धरत, त्याच्यात थोडंसं तरी काय ना काय टाकावंच लागतं. तर चला मग बघा आता मी जेवण करते. बघा मी कशासोबत जेवण करते. रात्रीची बाजरीची भाकर आहे शिळी आणि मीठ आणि मिरची. एखाद्या दिवस असा पण काढावा लागतो, जसा आला तसा. आणि रात्री बुंदी आणली होती, ती उरली तर ती खायते थोडीशी, म्हणजे तिखट लागल्यावर खाईल. तू या मग जेवण करायला. असं गरिबाचं कसं पण आमचं.